देशभराचे लक्ष लागलेल्या वाढवण बंदर प्रकल्पाच्या भूमिपूजनाकरिता जय्यत तयारी सुरू असून 30 ऑगस्ट रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी याच मैदानावर उपस्थित राहून देशवासियांना संबोधित करणार आहेत व वाढवणचे महत्त्व पटवून देणार आहेत. सदर ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार असून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मातीचा भराव करून जेसीबीने लेवलिंग करण्याचे सध्या काम सुरू आहे. खरं म्हणजे स्थानिकांचा मोठ्या प्रमाणात विरोध असताना देखील बंदर उभारणीचे काम सुरू होणार असून त्याचे हे भूमिपूजनाचे कार्यक्रम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे.